नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कोण कुणाच्या खिशातले पैसे बघत काय, कोण कुणाचा बँक बघत काय? भूषण दादा, इथं दिलेल्या पैशाला बक्षीस म्हणतात बरं का. आणि एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्माला. कला हे समाज प्रबोधनाचं माध्यम आहे, कला हे जीवन आहे. आणि खऱ्या अर्थानं कलेला वाव देण्याचं काम तुमच्या आमच्यांचं आहे. कारण या कलेला महत्व, या कला ही समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. रडलेल्या गांजलेल्या लोकांना समृद्ध कसा करता येईल, त्यांना जरा चांगल्या प्रवाहात कसा आणता येईल, यासाठी हे बक्षीस दिलं जातात. हो, आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी ट्रिपल महाराष्ट्र केसरी आमचे मित्र पैलवान विजयभाऊ चौधरींनी 500 रुपये बक्षीस देऊन माझ्या उत्कृष्ट कॉमेडीच्या बॅटरीची चार्जिंग करण्याचं काम आज केलेलं आहे. पुत्र व्हावा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. दीपक मस्करकडे यांच्याकडून सुद्धा माझ्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी 500 रुपये बक्षीस आलेला आहे. हो, माजी सैनिक प्रभाकर पाटील यांच्याकडून सुद्धा उत्कृष्ट कॉमेडीसाठी बक्षीस आलं. दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए, हर कदम पूजा करेंगे ये वतन तेरे लिए. जहां दाने दाने पर सोने की चिड़िया कहती है बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा. या भारत देशाची माती फार पवित्र माती आहे. नटवांना इथं अण्णा इथं आलेला प्रत्येक परिवार आणि खलील मनोहर चिकन यांच्याकडे सुद्धा माझ्या उत्कृष्ट कॉमिटीचे कौतुक करून 100 रुपये बक्षीस आलेला आहे. माझी वाचा मग जाणार मग बोलवतो 100 चार विता दोन विता हर विता तो आहे. सन्माननीय सुदाम भाऊ शेवाळे यांच्याकडून सुद्धा माझ्या उत्कृष्ट कॉमिटीचे कौतुक करून 500 रुपये बक्षीस आलेला आहे. पब्लिक शांत करा. हो, Bajrang Bali kusti is my property, Bajrang Bali kusti is my property, Samarth Sakar Karkhana is my duty for duty. माझी जर प्रॉपर्टी काय असेल तर माझी बजरंग बली कुस्ती आहे. कुस्ती माझा श्वास, कुस्ती माझा ध्यास. हो, खेळ मस्तीचा, खेळ मस्तीचा, नाद कुस्तीचा. नाद केला पण वायू नाही गेला या सायगाव नगरीचा, नाद केला पण वाया नाही गेला या सायगाव नगरीचा. हो, हे माय भू तुझे मी खेडील संग सारे, आम्ही नारतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. या समयाला पिलकोडचे आमचे मित्र येथेची बावीसकरांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. विजय भाऊंचे एक सहकारी मित्र आहेत, पाठीराखे आहेत, गावचं भूषण आहे. या सायगाव नगरीचं खऱ्या अर्थानं भूषण असणारा व्यक्तिमत्व विजय भाऊ उपस्थित झाले आहे आणि चांगल्या कुस्त्यांना प्रारंभ होतो. सन्माननीय दत्तू अण्णा वस्ताद चौधरी या सायगाव बगरीच्या मैदानातून महाराष्ट्रातून पैलवान आले बरं का अण्णा. आणि तो काय घेऊन जाणार अण्णा, इथून काय घेऊन जाणार पैलवान? बक्षीस तर नेणारच हो, परंतु या मन्याड नदीच्या जलानं, या गिरणा नदीच्या जलानं जी माती पवित्र झाली आणि विजयभाऊ चौधरीच्या घामाच्या अभिषेकानं ही माती पवित्र झाली, बलशाली झाली. ही माती पवित्र आपल्या आखाड्यामध्ये नेणार आणि सतत स्वप्न बघणार, मी सुद्धा विजय चौधरी होणार, हे मी जाणीवपूर्वक सांगतो. हो, सगळे ऐसा बाप हो त्याचा वंश मुक्ती सजावा. कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. हे तुमचं आमचं भूषण आहे. जबरदस्त कुस्त्या चालू आहेत. 100 बडकर एक कुस्ती चालू आहे. डाव प्रति डावानं कुस्ती चालू आहे, हल्ला प्रति हल्ल्यानं कुस्ती चालू आहे. 1200 डाव, 1200 तोडी या कुस्ती खेळामध्ये. कुठल्याच खेळात एवढं टेक्निक सापडणार नाही बरं का, परंतु या कुस्ती खेळामध्ये टेक्निक सापडत आहे. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी आलादे येथे धर्मनाथ बीज यात्रेनिमित्त भव्य चंडी कुस्त्याची दंगल.